nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात मागील काही दिवसांपासून दररोज चोरीच्या घटना घडत आहेत. या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरताना दिसत असतानाच आता चोरट्यांनी थेट एटीएमकडे आपला मोर्चा वळवला हे दिसून येत आहे. आज पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी खामगाव शहराला लागून असलेल्या नांदुरा रोडवरील सुटाळा बुद्रुक येथील I D B I या बँकेचा एटीएम पळवण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांनी सदर एटीएमला दोरीने बांधून वाहनाने ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात चोरटे असफल झाले. घटनास्थळावर झालेल्या आवाजामुळे पकडल्या जाण्याच्या भीतीने चोरट्यांनी एटीएम मशीन तेथेच सोडून देऊन पसार झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून सीसीटीव्हीच्या व्हिडिओच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
ऑफ इंडियाचे त्यांनी नऊ मिनिटामध्ये कॅश घेऊन गेले ते नऊ मिनिटात क कटाई करून.
हं.
काय उचललं नाही का बाप नवनाथ गेला?
सर सर
नाही लागला.
हां
आम्ही अजून पुढचा मार्ग शोधतो.
नाही, ते जाऊन आले म्हणे.
हां हां.
घरचे नाही का तिथे?
उद्या साहेबांना बोलवून समजा बाकी पेपरवर्क जर करून घेतलं तर बरं होईल.
नाही, मी म्हटलं हे इकडे ट- असं कॉर्नरला पकडून इकडे उचलून घेतलं असतं पाच सहा लोकांनी तर इथं
तिकडे पोलीस स्टेशनला गेलो असतो, त्यांनी इथं थांबला.
चालते बाकी जिथं आपल्या हात लागेल तिथं
गर्दी होत राहील अजून आहे. हां
नाही नाही, तिथं थांबला असं नवनाथ, मग गेलो असतो.
थोडंसं हे करावं लागेल, त्यांना सांगावं लागेल. बाकी तर
बरं ठीक आहे, राहू दे.
हां, बाकी ते काचे वगैरे वगैरे.
आहे स्वप्नील आहे ना.
सर, तिथं आसपासचा कोणा नंबर आहे का नवनाथ सरांचा?
घे पुढे.
मी वॉचमनला वॉचमनला पाठवलं, वॉचमन अर्धा घंटा ठोकवतो दरवाजा, ते उघडतच नाही किती आणि मोबाईल बी बंद आहे.
नाही नाही, ठीक आहे ना, त्यांनी वाजवलं म्हणते ना. अच्छा अच्छा, ठीक आहे.
हं?
नाही, ठीक आहे.
तुटलं ते केबल.
हम्म. दरवाजा अडकला होता त्याला.
तर गाडी अशी.
फिंगरवाले कोणी येत आहे का सर?
हा, फिंगरवाला बोलवा.
बरं बरं बरं.
त्याला आपण असं काही टाकलं झाकण तिकून असं काही तर.
हा, तसंही जमतंय. नाही, अ, मी म्हटलं असं कॉर्नरला, चारी कॉर्नरला पकडून.
सर एवढं हलकं नाही ना सर ते.
हा,
चारही कॉलमला पकडणार तर हलकं नाही ना ते.
म्हणजे कमीत कम सहा जणांना उचललंय सर ते, एवढं जड आहे ते.
मग ते
तरी किती किलोचा?
ते जवळपास असेल हो तीन चार क्विंटलपर्यंत असेल.
त्याच्यावर ते
हो का?
खूप जर आहे, जड आहे ना ते. काय तेवढे जण
ते काय ते तरी ते आत दर झालं नाही त्यांना पाच सहा जणांना. आपण ते चार कोपऱ्यांना म्हणजे तेवढी ताकद पण नाही लागणार आपल्याला.
शक्यच नाही सर ते.
हं?
शक्य नाही ते एकदम हे होणं.
ते ढकलत नेलं त्यांनी.
पैसे नाही गेले ना, कारण मी सांगायचं.
पैसे नाही गेले.
नाही नाही सर, काहीच नाही ना, काहीच नाही.
हां,
अटेम्प्ट नाही झाला तरी बी प्रयत्नच आहे.
अटेम्प्ट हे काय प्रयत्नच आहे हा.
म्हणजे फोल्डर तोडलं काहीच नाही त्यांनी आणि फुटेल काहीच नाही ते.
गाडी सेवन झिरो नाईन एट ना?
Seven zero nine A X.
हे एक पण मग आता सगळा नंबर सापडला नाही अजून, चालू आहे म्हणा पाहणं.
हम्म? या मग. ते फिंगरवाले येईल.
सर सर आमच्याकडे अटेंड.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.